स्टार्ट.
सचिन वाझे नावाचा जो एक आरोपी आहे, जो सध्या काही दिवसापासून जेलमध्ये आहे, त्याने आमच्या पक्षाचे नेते, माजी गृहमंत्री असलेले आमदार अनिल देशमुख साहेबांच्यावर काही आरोप केलेला आहे आणि त्या आरोपामध्ये निश्चितच तो एक ठरलेली गोष्ट आहे. परमवीर सिंग नावाचा एक माणूस होता, जो आता कुठे माहीत नाही सगळ्यांना, ज्यांना देवेंद्र फडणवीसांनी काही गोष्टी सांगितल्या आणि सचिन वाझेमार्फत जे काय अनिल देशमुखांना बदनाम करण्याचा सातत्याने प्रयत्न केला, खोटे आरोप लावले, परंतु कोर्टामध्ये कुठलाही आरोप टिकला नाही, चौकशी अंती काहीही निघाले नाही. आणि आज तोच सचिन वाझे जो क्राईम आहे, ज्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत आणि त्या सचिन वाझेने ज्या पद्धतीने आज आरोप केला, याच्या मागे निश्चितपणे देवेंद्र फडणवीसांचीच ही शाळा आहे. याचं कारण असं, अनिल देशमुखांनी मध्यंतरी पेनड्राईव्ह आणला, अनेक पुरावे देण्याचा प्रयत्न केला की देवेंद्र फडणवीसांनी कसे कारनामे केले, मग ते उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरेच्या संदर्भात असतील किंवा अजून बाकीच्या नेत्यांच्या संदर्भात असतील, असे अनेक गौप्यस्फोट अनिल देशमुखांनी केल्यानंतर देवेंद्र फडणवीस सगळीकडनं टार्गेट झाल्यानंतर आता सचिन वाझेच्या मुखातनं पुन्हा एकदा अनिल देशमुखांवर आरोप करण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे, ज्याच्यातून काही निष्पन्न होणार नाही.